नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ramas Creative Class. आजचा आपला फ्री बेसिक मेहंदीचा 9वा दिवस आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअरसुद्धा करत जा. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर आज आपण काय शिकणार आहोत, आपण 1 ते 8 दिवस जे काही या कोर्समध्ये शिकलेलो आहोत ते सर्व मी तुम्हाला एकदा रिपीट सांगणार आहे, जेणेकरून मला कळेल की कोणाला यापैकी काय समजलं किंवा काय समजलं नाही. जर तुम्हाला काही कळालं नसेल तर प्लीज तुम्ही मला कमेंट करा, जेणेकरून मग मी तुम्हाला ते समजावून सांगू शकते. त्याचबरोबर इथून पुढे आपला जो काही कोर्सचा पुढचा भाग आहे ना, त्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या डिझाईन काढायला लागणार आहेत. तर आपण एक वही घ्यायची आहे, अशी 100 पानी एक वही करा किंवा घरामध्ये मुलांची एखादी जुनी वही आहे त्याच्यामध्ये जराशी पानं काही शिल्लक असतील तरी 15-20 पानं तर तुम्हाला लागतील किंवा एखादी 100 पानी नवीच वही करा, कारण की मी तुम्हाला काही डिझाईनसुद्धा देणार आहे. त्या डिझाईन बघूनसुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. अशा त्या डिझाईन असणार आहेत, मग त्याच्यासाठी तुमच्याकडे वही असेल तर बरं पडेल तुम्हाला. अगोदर मी हातामध्ये कोन देते, जेणेकरून मनामधली भीती सर्व जाते. जर तुम्ही अगोदर पेन्सिलने काढलं असतं ना सर्व, तर काय झालं असतं, पेन्सिलने तुम्हाला इझी झालं असतं आणि मग नंतर तुम्हाला मेहंदीचा कोन हातामध्ये पकडण्याची भीती वाटली असती. पण आता तुम्ही डायरेक्टच मेहंदीचा कोन हातामध्ये घेऊन प्रॅक्टिस केल्यामुळे तुमची ती भीती गेलेली आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त करून मेहंदीनेच तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, वही बनवायची आहे, कारण की आपल्या आणखीन इथून पुढे ज्या काही डिझाईन असणार आहेत ना त्या पटकन लक्षात राहत नाहीत आणि त्याची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. आणि त्या जर तुम्ही एखाद्या वहीमध्ये लिहून ठेवलं असेल तर ते बघून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. त्याच्यासाठी आपल्याला ही वही करायची आहे. तर पहिल्या दिवशी आपण काय पाहिलं होतं की मेहंदीचा कोन हातामध्ये कसा पकडायचा, तर त्याच्या मी तुम्हाला 3 पद्धती सांगितल्या होत्या आणि मला जी पद्धत आवडते ती पद्धतसुद्धा मी तुम्हाला सांगितली होती. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने हातामध्ये कोन पकडायला शिकलात, तुम्हाला ते जमतं, ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपण दुसरा दिवस पाहिला होता, तर दुसऱ्या दिवशी आपण काय पाहिलं होतं, लाईन पाहिल्या होत्या, म्हणजे रेषा आपण मेहंदीने कशा काढायच्या ते मी तुम्हाला दाखवलं होतं. लाईन ह्या आपल्या मेहंदीचा सर्वात इम्पॉर्टंट डिझाईन आपण बोलू शकतो आहे, कारण की त्याच्यापासून आपण वेगवेगळ्या डिझाईन काढतो लाईन, त्याच्यामुळे तुम्हाला ह्या ज्या रेषा आहेत ना त्या आल्या पाहिजेत. मग प्रॅक्टिस करताना पहा आपण काय केलं होतं, वरून खाली अशा पद्धतीने रेषा आपण काढल्या होत्या मेहंदीने आणि त्यानंतर खालून वरतीसुद्धा आपण रेषा काढल्या होत्या. तर जसं जसं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते की कशा रेषा काढायच्यात, मग तसंच तुम्ही ते डिझाईन करा, म्हणजे तुम्हाला कळेल की वरून खाली, खालून वरी. त्याच्यासाठी मी एक तुम्हाला तिथे मार्किंगसुद्धा करून दाखवलेले, म्हणजे कळेल. त्यानंतर आपण सरळ रेषासुद्धा काढल्या होत्या, तर दोन्ही साईडनी आपण रेषा काढल्या होत्या ह्या दिशेला आणि तिकडून इकडेसुद्धा आपण ह्या रेषा काढायची प्रॅक्टिस केली होती. ही प्रॅक्टिस तुम्हाला जोपर्यंत तुमची मेहंदी चा जो रेष आहे, जी लाईन आहे ती परफेक्ट येत नाही तोपर्यंत करायचं आहे. कारण की सर्वात महत्त्वाचं आपलं हेच आहे. हे जर तुम्हाला जमलं ना तर तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे ना की मेहंदीचा कोन स्पर्श नाही झाला पाहिजे, फक्त त्यातली जी मेहंदी आहे टोकातली तीच स्पर्श झाली तर त्याची तुम्हाला अगदी खूप चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस होईल. मग आपल्या ज्या काही डिझाईन आहेत त्यातल्या खूप साऱ्या अशा डिझाईन आहेत ज्यामध्ये आपल्याला मेहंदीचा कोन खाली ठेवायचाच नाही आहे, फक्त त्याच्या समोरची जी मेहंदी थोडीशी जी असते ना तीच स्पर्श झाली पाहिजे, अशा आपल्या सर्व ह्या डिझाईन असणार आहेत. त्याच्यामुळे प्रॅक्टिस याची तुम्ही जास्त करा. आणि सरळ आपण रेषा शिकलो, त्याचबरोबर झिगझॅग पद्धतीने सुद्धा आपण ह्या रेषा शिकलेल्या आहेत आणि त्यासुद्धा वरून खालून वरी, आणि जसं आपण ह्या ज्या वरच्या रेषा शिकलो आहोत ना अगदी सेम तसंच आपल्याला ते शिकायचं आहे. तर तुम्ही ते सर्व बघा आणि तुम्हीसुद्धा एका वहीमध्ये सर्व तुम्ही व्यवस्थितपणे लिहून ठेवा, म्हणजे कधीही तुम्हाला अचानक असं वाटलं नाही की नाही खूप दिवस झाले मेहंदी काढली नाही आणि आता आठवत नाही, तर वही असेल ना समोर, एकदम इझी तुम्ही ते बघून काढू शकता. कारण की ही खूप सोपी पद्धत आहे. माझ्याकडे जेवढ्या येतात ना त्यांना मी अशाच पद्धतीने सांगते, नाहीतर काय होतं की आठवत नाही मॅडम हे का त्या दिवशी काय शिकवलेलं, मग वही असेल तर तुम्हाला कळतं की अरे हे शिकवलं होतं ना, मग तुम्ही ते कधीही 10 वर्षांनी का होईना तुम्ही ते काढू शकता, पण तुमच्याकडे वही असायला पाहिजे. तर ही अशा पद्धतीने तुम्ही ही रेषेची प्रॅक्टिस करा. आणि जर तुम्हाला असं वाटलं की नाहीच जमत आहे मला रेषा काढायला तर तुम्ही मला सांगा, मी तुमच्या सगळ्या प्रश्नाची शॉर्ट एक छोटेसे असे शॉर्ट काढेल आणि त्यामध्ये तुम्हाला ते मी तुम्हाला समजावून सांगेल. कारण की आपला पूर्ण कोर्स आपल्याला करायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला रांगोळी, शिवण क्लास सर्व ते क्लासेस करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चौकोन काढायचे आहेत आणि चौकोनामध्ये आपल्याला ह्या ज्या आपण रेषा काढल्या होत्या ना त्या रेषा काढायच्या आहेत. रेषा काढताना काय करायचं आहे, अगोदर सगळ्यात जवळ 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 ह्या आपल्याला मेहंदीने अशा रेषा काढायच्या आहेत. आत्ताच आपल्याला त्याच्यामध्ये अंतर ठेवायचं नाही, जेवढी जवळ होईल तेवढी, फक्त रेष आपली सरळ आली पाहिजे, याच्याकडेच आपल्याला सगळं फोकस त्याच्याकडे द्यायचा आहे. असं हे बघा, दोन्ही बाजूनी मी तुम्हाला रेषा काढून दाखवते. आता ह्या साईडने मग त्या साईडने अशा पद्धतीने मग उभ्या रेषा, ह्या सर्व रेषा तुम्हाला काढून पाहायच्या आहेत. पण ते कसं एका चौकोनामध्ये काढायच्या आहेत. चौकोनामध्ये काढल्याच्या नंतर आपल्याला काय होतं, प्रॅक्टिस होते डिझाईनची. तर सरळ रेषा काढल्याच्या नंतर उभ्या पण रेषा आपल्याला त्याची पण प्रॅक्टिस करायची आहे. नंतर आडव्या ज्या रेषा आहेत त्या रेषांची पण प्रॅक्टिस करायची आहे, तिरक्या रेषांची प्रॅक्टिस करायची आहे. ज्या रेषा मी तुम्हाला वरती शिकवल्या आहेत ना त्याच रेषांची पण चौकोनामध्ये प्रॅक्टिस करायची आहे. हे सर्व झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, एक चौकोन घ्यायचा आहे आणि आपण जे झिगझॅग पद्धतीने ज्या रेषा काढल्या होत्या ना त्याचीसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. झिगझॅग पद्धत एकदा तुम्हाला ही रेषा आली ना, झिगझॅग पद्धतीने प्रॅक्टिस कशी करायची काही जणांनी विचारलं होतं, तर त्याचा शॉर्ट मी काढलेला आहे, म्हणजे तुम्हाला त्या शॉर्टमुळे कळेल की नेमकं तुम्हाला काय करायचं आहे.
तर पहा, ह्या अशा पद्धतीने काढलेलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा काय करायचं आहे, एक चौकोन आपल्याला काढायचा आहे. आता ही सगळी प्रॅक्टिस तुम्हाला एक एक दोन दोन पेज करायची आहे आणि त्याच्यानंतर हा चौकोन आपल्याला काढायचा आहे. याच्यामध्ये काय करायचं आहे, रेषांमध्ये आपल्याला अंतर ठेवायचं आहे. म्हणजे काय होणार, त्याच्यामध्ये आपल्याला चौकोन दिसला पाहिजे छोटा छोटा, अशी तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. मग आता छोटे चौकोन दिसतात, मग आणखीन जरासे गॅप ठेवायचा, आणखीन जरा गॅप ठेवा, असं हळूहळू करून त्याच्यामध्ये तुम्हाला गॅप ठेवायचा आहे. आता हा मी इथे वरती चौकोन आहे, त्याच्यावरती काय करून दाखवते की तुम्ही एक असा चौकोन, एक म्हणजे आडवी रेष मारली, त्याची प्रॅक्टिस झाली, मग त्याच्यावर वापस उभी रेष मारा, त्याच्यावर प्रॅक्टिस करा, मग त्याच्यावरती आडवी रेष, म्हणजे जेवढी प्रॅक्टिस करता येईल तेवढी तुम्ही प्रॅक्टिस करा. तर अशा पद्धतीने ह्या अशा आपल्या ज्या रेषांची आहे ती चौकोनामध्ये प्रॅक्टिस तुम्ही करून घ्यायची आहे. पुन्हा एक आपण हा चौकोन काढून घेतलेला आहे. आता ह्या चौकोनामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अशी पहा एवढा अंतर आपल्याला हे ठेवायचं आहे. आता हे उभ्या आडव्या तिरक्या सगळ्या रेषांची प्रॅक्टिस करा. आता तुम्हाला हा चौकोन दिसतोय, अगोदरच्या याच्यामध्ये काहीच चौकोन दिसत नव्हता, दुसऱ्या याच्यामध्ये चौकोन दिसतोय, तिसऱ्या याच्यामध्ये थोडा जास्त दिसतोय, आणखीन याच्यापेक्षा पण जास्त गॅप ठेवा आणि जे सगळ्या तुम्हाला रेषा सांगितल्या आहेत ना त्याची तुम्ही प्रॅक्टिस करा. आणि आणखीन आपण त्याच्यामध्ये शिकलो होतो ते मध्ये आपण त्रिकोण काढला होता आणि त्या त्रिकोणामध्ये सुद्धा आपण प्रॅक्टिस केली होती. ह्या सर्व प्रॅक्टिस मी तुम्हाला का सांगते आहे, तर पहा इथे आपण जेव्हा अशी रेष देणार ना तेव्हा खालची रेष सगळ्यात मोठी असणार आणि त्याच्या वरती वरती आपण जेव्हा जाणार ना तेव्हा सगळ्यात लहान अशी ती रेष होणार. आणि डिझाईनचं हेच आहे, आपण एक डिझाईन काढायला घेतलो ना तर तिथे पूर्णपणे आपल्याला सेम रेष येत नाही, तर कुठे छोटी कुठे मोठी अशा रेष येतात. पण आपण अशा पद्धतीने जर प्रॅक्टिस केली तर आपल्याला ती प्रॅक्टिस झालेली असतो आणि आपला हात छान असा वळण देतो आणि मग आपल्याला ते इझी होतं. त्यानंतर गोलसुद्धा काढायचा आहे आणि गोलमध्ये सुद्धा ह्या सगळ्या ज्या रेषा शिकवलेल्या आहेत ना, सरळ रेष, झिगझॅग पद्धतीची, आडवी, तिरकी, उभी, ते सगळ्यांची तुम्ही त्याला प्रॅक्टिस करायची आहे. आणि चौथा दिवस होता, तर चौथ्या दिवसमध्ये आपण काय केलेलं आहे, आपण एक त्रिकोण केला होता, पण तो अशा पद्धतीचा त्रिकोण होता की तो जॉईंट होता, पण तो अशा पद्धतीने जॉईंट होता की तो एकमेकाला चिकटलेला नव्हता, म्हणजे तो एकमेकाला टच केलेला नव्हता. आणि अशाच पद्धतीने आपण चौकोनसुद्धा करायचा आहे. व्हिडिओ पहा तुम्ही, व्हिडिओ पाहून त्याच्यानंतर तुम्हाला कळेल की मेहंदीने मी कसं काढलं होतं, त्याच्यामध्ये टिप्स सांगितलेले आहेत, त्यानुसार तुम्ही केलं तर तुम्हाला परफेक्ट जमेल. याचीसुद्धा तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस करायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण गोलसुद्धा काढला होता, गोलसुद्धा खूप इझी. पहा आपण जर तुम्ही लाईनच्या अगोदर प्रॅक्टिस केलेला असणार ना स्पर्श न करता, तर हे अगदी तुम्हाला इझी येऊन जाणार. नाही आलं तर कमेंट करा, मी सर्व तुम्हाला शॉर्टमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं समजावून सांगणार आहे, त्याच्यामुळे काहीच टेन्शन नाही. त्यानंतर आपण त्रिकोण काढला, पण तो आतमधून आपण चालू केलेला आहे आणि मग आपण बाहेर आलेलो आहोत.
चौकोनसुद्धा आपण तसाच केला होता. चौकोनसुद्धा आपण आतमधूनच त्याचं प्रॅक्टिस करायची आहे आणि त्यानंतर तो बाहेर यायचा आहे. गोल जो आहे गोलसुद्धा आपण तसंच करायचं आहे. तरी मी तुम्हाला एकदा दाखवते की मी कसं केलं होतं, म्हणजे तुम्हाला ते इझी पडेल. मैत्रिणींनो, तुम्हाला हे व्हिडिओ फक्त यूट्यूबमध्येच पाहायला भेटेल. याची लिंक मी फेसबुकवरती, ग्रुपवरती किंवा फेसबुकच्या आपल्या पेजवरती देईल. इंस्टाग्रामवरती तर लिंक तर काय हेच नाही, ते फोटो वगैरेच आपण देऊ शकतो. पण तुम्हाला व्हिडिओ यूट्यूबमध्येच येऊन पाहायचे आहेत, कारण की मी हा पूर्ण कोर्स जो आहे तो फ्रीमध्ये देत आहे. असं तर मी 15 दिवसाचा कोर्समध्ये 3000 रुपये घेते, पण मी तुम्हाला फ्रीमध्ये शिकवत आहे. मग जर तुम्ही यूट्यूबमध्ये बघून जर शिकलात ना तर तिथून मला थोडाफार तरी हातभार लागेल आणि मला तिथून पैसे मिळतील. तुमच्याकडून पैसे मी नाही घेत, पण तिथून मला जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर मला ॲडव्हर्टाईज मिळेल आणि त्याच्यातून मला पैसे मिळेल. मग असेच फ्रीमध्ये मी तुम्हाला कोर्स आणून देईल. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूबमध्ये येऊन व्हिडिओ पहा आणि ह्या ज्या लिंक आहेत ना ते तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण की यूट्यूबला जर तुम्ही व्हिडिओ शेअर केलेत ना, यूट्यूबचे व्हिडिओ शेअर केलेत तर मला फायदा होईल. त्यानंतर पहा यस काढला होता आणि यससुद्धा आपण अर्धा अर्धा असा केलेला आहे. सगळ्या दिशेने यस काढा, फक्त मी एकाच दिशेने शिकवला म्हणून तुम्ही एकाच दिशेने नाही करायचे, कोणत्या पण दिशेने तुम्ही हात वळा. अगोदर सरळ हात वळवा, नंतर उलटा हात वळवा. जसं तुम्हाला असं वाटतं ना की हा बाबा मी असं नाही काढलेलं आहे, मग ती बाजूसुद्धा तुम्ही करून घ्या. त्यानंतर आणखीन एक कसा काढलेला आहे तर यस काढायचा आहे आणि त्याला लागून आणखीन यस काढायचा आहे, त्याच्या समोरून यस काढायचा आहे, त्याच्या पाठीमागून यस काढायचा आहे आणि हा सुद्धा यस काढताना आपल्याला वेगवेगळ्या दिशेने हा यस काढायचा आहे. म्हणजे जेवढी प्रॅक्टिस तुम्हाला जमेल, कारण की हे जे यस किंवा मी कोणत्या पण तुम्हाला डिझाईनची प्रॅक्टिस करायला सांगते ना, त्यांच्यापासून ना आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन मिळणार आहेत, वेगवेगळ्या डिझाईन तयार होणार आहेत. जर हाताला वळण असेल ना तर होणार. सी काढलेला आहे, सीच्या आतमध्ये सी, सीच्या बाहेर सी, त्याला म्हणजे फक्त आपल्याला हाताला वळण देण्याचं काम इथे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला यू काढायचा आहे अशा पद्धतीने. तर काही जणांना वाटलं की हे ABCDमधले अक्षर का घेतले, तर हे सगळे आपल्याला नंतर डिझाईनमध्ये लागणार आहे. जेव्हा तुम्ही डिझाईन शिकणार ना तेव्हा तुम्हाला कळेल की अरे हां, हे तर माझं झालेलं आहे, हे तर मला येतं आहे. तर तुम्ही एकदम इझिली काढू शकता. त्यानंतर आपण व्हीसुद्धा काढायचा आहे, पण जसं सांगितलं होतं ना, हात म्हणजे आपला जो कोन टच नाही करायचा, समोरची जी मेहंदी आहे ना तीच आपल्याला टच करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्याची प्रॅक्टिस करायची आहे. त्याच्यानंतर आपण एक्स काढला होता आणि एक्सच्या इथे अशा पद्धतीने ही डिझाईन आपण तयार करून घेतली होती. ही डिझाईन तयार करताना सुद्धा आपल्याला अगोदर खूप जवळ रेषा करायच्या आहेत, नंतर थोडासा गॅप ठेवून ह्या रेषा आपल्याला काढायच्या आहेत. म्हणजे जेवढी तुम्हाला प्रॅक्टिस करता येईल ना तेवढी जास्तीत जास्त तुम्ही प्रॅक्टिस करा. त्यानंतर आपला डे होता 5, तर पाचवा जो दिवस होता ना त्यामध्ये आपण हम्प्स काढायला शिकलेलो होतो.
तुम्ही ना डे वाईजच प्रॅक्टिस करा. जर तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमधलं सगळं येत असेल तर तुम्ही दुसऱ्या व्हिडिओमधलं त्याची प्रॅक्टिस करायला घ्या, कारण की प्रत्येक गोष्ट त्याला लागूनच मी पुढे पुढे घेतलेली आहे, जेणेकरून तिथं हात बसला तर पुढे हात तुमचा बसेल. अशा पद्धतीने आपण त्याची प्रॅक्टिस घेतलेली आहे. हम्स काढताना कसे काढायचे आहेत, यू काढायचा आहे छोटा. आता हम्समध्ये पण वेगवेगळे प्रकार असतात. हम्स काढताना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शिकवलं होतं हम्स कसे काढायचे. तर पहा, हम्स एकदम छोटे काढू शकता किंवा असे मोठे काढू शकता. हम्स काढताना काय करायचं आहे, 1 1 1 1 असं बोलायचं आणि मग ते काढायचं आहे. मग 1 2 1 2 1 2 असं करत, म्हणजे आपण जिथे 1 2 बोललो की थोडंसं काहीतरी एक सेकंदाच्या आतमध्ये आपण तिथे थांबतो आणि पुन्हा 1 2 असं आपण बोलतो, असं करायचं आहे. म्हणजे थांबलो म्हणजे असं एकदम थांबत नाही, पण आपला जो कोन आहे ना तो वळण्यातच थांबतो. नंतर 1 2 3 1 2 3 1 2 3 असं करायचं आहे. म्हणजे हे फक्त प्रॅक्टिस होईपर्यंतच करायचे आहे. एकदा प्रॅक्टिस झाली तर मग ते तुम्हाला बरोबर जमणार. त्यानंतर एक रेष मारून घ्यायची आहे आणि जर हम्सचा आकार आपल्याला येत नसेल तर त्याच्यावरती आणखीन एक छोटीशी हलकीशी रेष मारायची, ते तुम्हाला दिसावं म्हणून मी जरा डार्क रेष केले आणि तेवढ्याच आकारामध्ये आपल्याला हम्स काढायचे आहेत. हम्स छोटे मोठे सर्व पद्धतीचे हम्स म्हणजे सर्व साईजचे हम्स तुम्ही प्रॅक्टिस करा, कारण की वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपल्याला वेगवेगळे हम्स लागणार आहेत. त्याच्यामुळे छोटे हम्स मोठे हम्स अशी तुम्ही सगळी प्रॅक्टिस करा. त्यानंतर एक हम्सची लाईन झाली की त्याच्यावरती आणखीन एक हम्सची आपण लाईन त्याच्यावरतीच करायची आहे. त्याच्यावरती आणखीन एक हम्स, म्हणजे एक हम्सची लाईन, मग 2 हम्सची लाईन, मग 3 हम्सची लाईन, मग 4 हम्सची लाईन, हे सगळं आपल्याला डिझाईनमध्ये लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही याचीसुद्धा प्रॅक्टिस करा. त्यानंतर आपला आणखीन एक हम्स बघा, हा एक छोटा हम्स आता मी काढला आहे तो. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जरासा मोठा हम्स काढायचा आहे, मग त्याच्यापेक्षा जरासा मोठा हम्स काढायचा आहे. असं तुम्ही हम्सची साईज वाढवत वाढवत त्याची प्रॅक्टिस करा. आता हम्सची प्रॅक्टिस करताना अशी हम्सची प्रॅक्टिस केले, मग त्यानंतर काय करायचं आहे तर सर्व साईडने आपल्याला हम्सची प्रॅक्टिस करावं लागणार आहे. म्हणून मी एक चौकोन काढला आहे आणि पहा ह्या साईडने हम्सची प्रॅक्टिस करायची आहे, मग दुसऱ्या साईडने सुद्धा हम्सची प्रॅक्टिस करायची आहे. असं करून चारही साईडने हम्सची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे आणि मग त्याच्यावरती आणखीन एक हम्सची लाईन हे करायची, मग त्याच्यावरती आणखीन एक हम्सची लाईन, असं म्हणजे प्रॅक्टिस करा. सगळ्या दिशेने हम्सची प्रॅक्टिस केली. प्रॅक्टिस झाल्याच्यानंतर आपल्याला आणखीन एक हम्स काढायचा, म्हणजे तो सी आकाराचा असतो, जरासा मोठा असतो तो. आता यू कसा असा जसं उभट असतो ना, पण हा सी कसा जरासा बसका असतो, असा आपल्याला काढायचा आहे आणि त्याचीसुद्धा अशी मोठ्या हम्सची अशी प्रॅक्टिस करायची आहे. आता ही कशी प्रॅक्टिस केली तशीच चौकोन आखून तुम्हाला दुसरीसुद्धा प्रॅक्टिस करायची आहे. आता याची प्रॅक्टिस झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक अशी चौकोन असा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने एक रेष घ्यायची आहे मेहंदीची काढून आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला हम्स काढायचे आहेत. ती लाईन झाली की पुन्हा आपल्याला मेहंदीने आणखीन एक रेष करायची आहे, मग त्याच्यामध्ये हम्स काढायचे आहेत, पुन्हा आणखीन एक रेष करायची, त्याच्यावर हम्स, असंच कंटिन्यू तुम्हाला करायचं आहे. म्हणजे त्या चौकोनामध्ये तुम्हाला ते हम्स काढायला जमले पाहिजे. त्यानंतर आपल्याला जो आपण सी म्हणून जो केला होता ना त्याचीसुद्धा अशाच पद्धतीने तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. जेवढी प्रॅक्टिस करणार तेवढं तुम्हाला चांगलं आहे. हे झाल्याच्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा आपण एक चौकोन काढून घेणार आहोत आणि त्या चौकोनामध्ये अगोदर आपण काय करायचं, एक रेष अशी मारून घ्यायची मेहंदीने आणि त्याच्यावरती एक हम्पची प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे छोटे हम्प्स आपण काढून घेतलेले आहे. छोटे हम्प झाले की मग त्याचा एक लाईन, दोन लाईन जसं तुम्हाला जमतं तसे तुम्ही ते हम्प्स काढा आणि मग त्याच्यावरती आपल्याला मोठ्या हम्प्सची प्रॅक्टिस करायची आहे. हे सगळ्या डिझाईन आहेत, ह्या नंतर आपल्याला लागणार आहेत, म्हणून त्यामुळे सांगते नाही तुम्हाला की तुम्ही प्रॅक्टिस करा. आणि मग अशा पद्धतीने तुम्ही पुन्हा खाली एक रायची करा, मग त्याच्या छोटे हम्प्सची दोन लाईन करा, मग त्याच्यावरती तुम्ही मोठे हम्प्सची एक लाईन करा, अशी तुम्ही ही प्रॅक्टिस करून घ्या. आता हम्प्सची प्रॅक्टिस झाल्याच्यानंतर आपण सहावा दिवस घेतला होता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला थेंब, आपलं थेंब नाही, मी तुम्हाला डॉट शिकवले होते. आता डॉट्समध्ये काय करायचं आहे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे गोळे करायचे आहेत. आता बघा, हा एक बिंदू, मग त्याच्या बाजूला तेवढाच एक बिंदू म्हणजे डॉट्स, असे सेम सेम जे बिंदू आहेत, जे डॉट्स आहेत ना त्याची प्रॅक्टिस करायची आहे. मग एक मोठा बिंदू म्हणजे मोठा डॉट, मग त्याच्या बाजूला एक छोटा डॉट, मग त्याच्या बाजूला मोठा डॉट किंवा एक मोठा डॉट, मग दोन छोटे डॉट, मग पुन्हा एक मोठा डॉट किंवा एक छोटा डॉट, मग त्याच्या बाजूला दोन मोठे डॉट, असं वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा. मग एक मी रेष दिली होती, मग त्याच्यावरती सुद्धा आपण डॉटची प्रॅक्टिस केली होती. व्हिडिओ पहा आणि व्हिडिओमध्ये जे काय शिकवलं ते सुद्धा सगळं तुम्ही यामध्ये लिहून ठेवा. त्यानंतर आपला डे होता 7, त्यामध्ये आपण स्पायरल पाहिलं होतं. स्पायरलचं पण आपल्याला मेहंदीमध्ये खूप महत्त्वाचं हे काम आहे, कारण की त्याच्यापासूनसुद्धा आपल्या अशा आकर्षक अशा डिझाईन होतात. तर पहिला स्पायरलमध्ये आपण काय केलं, गोल केलं आणि आतमध्ये हलकंसं ते ओढलं. आणि दुसऱ्या स्पायरलमध्ये आपण काय करतोय, तो एक गोल केला, त्याच्या आतमध्ये आपण गोल तयार केला. कधी कधी आपण त्याच्या आतमध्ये डॉट देतो, कधी देत नाही. अशा पद्धतीने मध्ये आपण असं गोल करायचं आणि त्याच्या आतमध्ये जेवढे जमतील तेवढे आपल्याला स्पायरल करायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही करा. तुम्ही पाहिलं असेल डिझाईनमध्ये स्पायरल त्याच्यामध्ये असतात आणि त्याच्या बाजूला वेगवेगळ्या डिझाईन असतात. स्पायरल तुम्ही छोटा मोठा सगळ्यांची प्रॅक्टिस करा. आपण जर आतून जर स्पायरल काढायला गेलो ना तर तो रॉंग होतो, कारण की काय होतं, काय काय डिझाईन असे असतात की ज्यामध्ये आपल्याला फक्त स्पायरलच काढावे लागतात. मग जर तुम्ही आतमधून जर करायला गेलात ना तर ते स्पायरल एकसारखी दिसणार नाहीत तुम्हाला. म्हणून काय करा, बाहेरूनच एक गोल तयार करा आणि त्याच्या आतमध्ये असं स्पायरलची डिझाईन तयार करा. म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की बाबा एवढा गोल मी काढला होता, मग तेवढाच गोल तुम्ही बाकीचे करून त्याची स्पायरल त्या डिझाईनमध्ये तुम्ही भरू शकता सगळे. स्पायरल म्हणजे काय, ती एका प्रकारची डिझाईनच आहे. त्यानंतर आपण सर्कल म्हणजे गोल शिकलो होतो. तर ते पण सर्कल काढताना अगोदर छोटा गोल काढायचा, मग त्याच्यापेक्षा मोठा गोल काढायचा, मग त्याच्यापेक्षा मोठा गोल काढायचा. म्हणजे जेवढे मोठे गोल तुम्हाला काढायला जमतात तेवढे काढायचे पहा. आणि त्याच्या आतमध्ये सुद्धा गोल काढायचे, म्हणजे आतमध्ये गोल, त्याच्या आतमध्ये गोल, त्याच्या बाहेर गोल. मग त्याच्यामुळे काय होईल, हाताला वळण भेटेल. कारण की आपण काय करतो, गोल काढताना आपण मेहंदीचा कोन टेकवतच नाहीत आपल्या डिझाईनमध्ये. आपण मेहंदी अलगद अशी मेहंदीच फक्त खाली टेकतो आणि त्याच्यापासून डिझाईन तयार करतो. त्याच्यामुळे ही प्रॅक्टिस करा, कारण की खूप साऱ्या डिझाईनमध्ये त्या एक मोठा गोल तयार केला जातो आणि त्या गोलमध्ये नवरीचा चेहरा किंवा झुमका किंवा आणखीन एखादं काही आपण त्याच्यामध्ये किंवा त्याच्यामध्ये एखादं नाव लिहिलं जातं. त्याच्यामध्ये मोठे मोठे जे सर्कल आहेत, गोल आहेत ना, त्याची तुम्ही प्रॅक्टिस नक्की करा. छोट्यात छोटा आणि मोठ्यात मोठं सगळं तुम्ही प्रॅक्टिस करा. त्याच्यानंतर मग आठवा दिवस होता. आठव्या दिवशी आपण ड्रॉप शिकलो होतो, म्हणजे थेंब. पाहिलं असेल आपण थेंबाची कशी डिझाईन असते, असं थेंब पडतो, एक थेंब असतो. तर तो जो थेंब आहे ना, आपल्या मेहंदीचा खूप महत्त्वाचा असा भाग आहे. ती डिझाईन म्हणजे इतकी सुरेख डिझाईन होते ना, आपण पुढे पाहणारच आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही थेंबाचीसुद्धा प्रॅक्टिस करा, जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मेहंदीचा कोनने घेऊन तशी करा, सगळ्या दिशेने त्याला घ्या. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये हेच सांगते की कोणतीही डिझाईन घ्या, पण सगळ्या दिशेने त्याची प्रॅक्टिस करा. अशा पद्धतीने आपण ड्रॉप केला होता आणि ड्रॉप केल्याच्या नंतर आपण त्याला एक पानाचा आकार दिला होता, लीव्सचा आकार दिला होता. तर तो सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवायचा प्रयत्न करते, पण पेनाने तो जमत नाही आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा मी जसं व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मेहंदीच्या कोनने, तसं एकदा चेक करा आणि मग तुम्ही त्याला एक दोन तरी तुम्ही वहीमध्ये काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल, हां बाबा ड्रॉपमध्ये हे असं वरतीसुद्धा ओढायला सांगितलेलं आहे, जेणेकरून त्याचं एक पान तयार होतं, लीव्स तयार होते. मग ते तुम्ही घ्या. त्यानंतर आणखीन एक लीव्स सांगितली होती. आता ही लीव्ज आपण अशी काढले ना, ती डायरेक्ट कशी काढायची ते सुद्धा मी सांगितलं होतं. तर ते सुद्धा आपण यामध्ये थोडंसं एक दोन डिझाईन ते आपण याच्यामध्ये घेऊया, मेन्शन करते मी, जेणेकरून तुम्हाला ते बरं पडेल. तर अशा पद्धतीने आपण 8 दिवस जे काही शिकलो ते मी तुम्हाला एकदा सराव करून दिलेला आहे आणि एका वहीमध्ये तुम्हाला ते लिहून ठेवायला सांगितलेलं आहे, कारण की इथून पुढे ज्या काही डिझाईन शिकवणार आहे त्या सर्व डिझाईन तुम्हाला एका वहीमध्ये लिहिणं गरजेचं आहे, कारण की खूप छान छान डिझाईन असणार आहेत. पण त्या सगळं तुम्हाला वहीमध्ये लिहिलं ना की तुम्हाला जमेल की हां बाबा हे असं काढायचं आहे, कारण की हे सगळं तुम्ही मेहंदीने करू शकता. पण काही डिझाईन अशा आहेत ज्या तुम्ही मेहंदीने करू शकत नाहीत, का म्हणजे काही जण करू शकतात पण काही जणांना नाही जमणार. तर त्यामुळे तुम्ही नक्की हे सर्व ट्राय करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.